तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग दहा. पावनी, पावनी आवाज देत तिच्या गालावर थाप दिली त्याने, पण घामाने चिंब भिजलेली ती डोळे उघडत नव्हती. आजीसाहेब आणि आबासाहेब सुद्धा काळजीत पडले. विक्रांतने तिला पटकन उचलून घेतलं आणि रूममध्ये नेलं आणि ताबडतोब डॉक्टरांना फोन लावला. आता पुढे. रूममध्ये बेडवर लेटवून विक्रांतने पावनीच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं, पण तरीही तिने डोळे उघडले नाही. ती काहीच हालचाल करत नाहीये आणि तिचं थंड पडलेलं शरीर पाहून विक्रांत पॅनिक झाला. आधीच मनात असलेलं गिल्ट, मग आलेला नुपूरचा फोन आणि आता मघा झालेला तमाशा. या तिहेरी इफेक्टमुळे तिचा बीपी लो झालं आणि ती चक्कर येऊन पडली होती. आजीसाहेब आणि आबासाहेबही काळजीत पडले. तसं तर आपणच तिला आपल्या आयुष्यातून काढून टाकणार आहोत आणि त्याचं कारणही सांगणार आहोत. मग अग असं असताना तिच्या या अवस्थेने आपल्याला इतका का फरक पडावा? त्या परिस्थितीतही त्याला त्याच्या मनाला प्रश्न पडला, पण उत्तर नव्हतं त्याच्याकडे. आजीसाहेब आणि आबासाहेब पावनीकडे काळजी भरल्या नजरेने पाहत होते. एक तर ती जागी होत नव्हती, काही हालचालही नव्हती आणि मगा घडलेला प्रसंग. काय म्हणाले डॉक्टर विक्रांत? येत आहेत, दहा मिनिटात पोहोचतीलच. त्याने अस्वस्थपणे केसातून हात फिरवला. आधीच काही पोटात राहत नाही तिच्या, सारखा सारखा उलट्यांचा त्रास होतोय, अशक्तपणाही आहे आणि त्यात हा सगळा गोंधळ तमाशा झाला. तुम्हाला सांगून ठेवते, माझ्या पावनीला आणि नातवाला काही झालं ना तर सोडणार नाही मी त्या जगदीशला. त्याच्या मुलीला सून करून घेतलं नाही त्याचा असा बदला घेतोय तो. आता मात्र आजीसाहेबही भडकल्या होत्या. नर्मदा, शांत व्हा, काही होणार नाही पावनीला. विक्रांत, तू थांब हिच्याजवळ, मी आलोच जरा बाहेरून. आबासाहेब तुम्ही थांबा, मी बोलून येतो त्यांच्यासोबत. सगळा हिशेब एकदाचा क्लिअर करतो. आबासाहेब पुढे काही बोलणार त्याआधीच विक्रांत त्या रूमच्या बाहेर पडला आणि हॉलमध्ये आला. बाकी लोक तिथे नसताना कुठलाही मुखवटा चेहऱ्यावर ठेवण्याची गरज नव्हतीच त्याला. जसा होता तसाच स्वतःला पेश करणार होता तो राजपूत समोर. त्याने नमनला इशारा केला आणि तो लैलाला घेऊन बाहेर गेला. तो बाहेर गेला, ती स्वतःहून तिथून ना निघून जात आहे असंच दाखवलं तिने. ती तिथून बाहेर पडल्यावर तिच्या जीवाची गॅरंटी घेतलेली विक्रांतने. राजपूत त्याला दगा दिला म्हणून कुठल्याही थराला जाऊ शकत होता आणि हे विक्रांत ओळखून होता. आता तिथे फक्त मिस्टर राजपूत, मिसेस राजपूत आणि विक्रांत होते. मिस्टर राजपूत खाऊ की गिळू नजरेने विक्रांतकडे विक्रांतकडे पाहत होते. विक्रांत, हे सगळं खूप महागात पडेल तुला. रिअली? पहिले तुम्हाला हे काय भावात पडलंय ते बघा. आधी स्वतःला आणि स्वतःच्या कंपनीचे शेअर वाचवू शकत असाल तर ते बघा. त्याने मोबाईल स्क्रीनवर राजपूत इंडस्ट्रीजच्या शेअरची विंडो ओपन केली. शेअर सात टक्क्याने घसरले होते मागच्या काही तासांमध्ये. ते पाहून मिस्टर राजपूत आणखीनच खवळले. साठ टक्केचे सत्तर टक्के होणार नाही याची काळजी घ्या. इथून पुढे माझ्या किंवा माझ्या घरच्यांच्या वाटेला गेलात ना तर परिणाम वाईट होतील. लांब राहायचं माझ्या घरापासून, माझ्या घरच्यांपासून.
त्याने कडक शब्दात सुनावलं. मला धमकी देतोय तू? हो देतोय, आणि ती खरी करून दाखवण्याची हिंमतही ठेवतो मी. तेवढी ताकद आहे माझ्या मनगटात. तुला काय वाटलं रे? तुझ्या या बनावटी बायकोवर जगाने विश्वास ठेवला असेल, पण मी नाही ठेवणार. तुझी असलियत मी सगळ्यांसमोर आणूनच राहील. माझ्या मुलीच्या भावनांशी खेळला आहेस तू, त्याची किंमत तर तुला मोजावीच लागेल. राजपूत तनतनत होते. विक्रांत कारखानीस समोरच्याला किंमत मोजायला लावतो. तरीही तुम्हाला हौस असेल तर all the best. Mister Rajput, दरवाजा त्या दिशेला आहे. त्याने दरवाजाकडे हात दाखवला. दोघेही नवरा बायको झालेला अपमान कसाबसा गिळत तिथून बाहेर पडले. तेवढ्यात डॉक्टरही आले. डॉक्टरांनी पावनीला चेक केलं. तोपर्यंत शुद्धीवर आलीच नव्हती ती. बीपी लो झाला आहे यांचा. आधीच विकनेस आहे आणि मला वाटतं कसलासा स्ट्रेस आहे यांच्यावर. सारख्या विचारात वगैरे असतात का? विचारत डॉक्टरांनी पावनीला इंजेक्शन दिलं. असं तर काही नाही डॉक्टर साहेब. तरीही काळजी घ्या, जरा वेळाने शुद्ध होईल त्यांना. आणि हो, जर असा त्रास होत राहिला तर ऍडमिट करावं लागेल, सलाईन लावावं लागेल, नाहीतर हा विकनेस वाढत जाईल. यांची औषधं बघू म्हणत डॉक्टरांनी औषधं बघितली तर कालपासूनची औषधांची स्ट्रीप तशीच पडली होती. तिने एकही गोळी घेतली नव्हती. यांनी यांची कुठलीच औषधं सुरू केलेली नाहीयेत अजून. डॉक्टर एकवान विक्रांतकडे पाहत म्हणाले. विक्रांत, लक्ष कुठे असतं रे तुझं? जेव्हा बघावं तेव्हा काम काम. अरे लग्न करून जबाबदारी घेऊन या घरात आणलं आहेस तुला तू तिला, मग जरा तरी वेळ काढ तिच्यासाठी. आजीसाहेब म्हणाल्या. आता यावर उलटून बोलू शकत नव्हता तो. Please Mister Vikrant, take care of her. आता सगळं नीट दिसतंय, पण असं सुरू राहिलं ना तर कॉम्प्लिकेशन्स होण्याचे चान्सेस आहेत. बाळाला आणि पावनीच्या दोघांच्याही जीवाला धोका होऊ शकतो. डॉक्टर, पण आता सगळं ठीक आहे ना? पावनी आणि बाळ? नो नो, आता तसा काही धोका नाही आहे. Everything is okay, पण तरीही काळजी घ्यावी लागेल. काही असलं तर कळवा मला. तेवढं बोलून डॉक्टर निघून गेले. विक्रांत तिथेच टेबलवर खेटून उभा होता, कुठल्या तरी गहन विचारात. आज तर त्याने राजपूतला तिथून चालतं केलं, पण शांत तर नक्कीच बसणार नव्हता तो. पावनीचा भूतकाळ आणि त्याच्या नात्याचं सत्य कधीही समोर यायला नको होतं. विक्रांत, तू थांब हिच्याजवळ आणि हिला जाग आली की सांग मला. पावनीच्या केसांवरून डोकांवरून डोक्यावरून हात फिरवत आजीसाहेब म्हणाल्या आणि बाहेर गेल्यात. विक्रांत, तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची होती मला. रूमच्या बाहेर पडताना आबासाहेबांनी स्वतःच विषय काढला. कुठली आबासाहेब? साताऱ्याची जमीन आम्ही पावनीच्या नावावर केली आहे. हॉस्पिटल तिथेच उभं राहील, पण ती जमीन आता पावनीच्या नावावर असेल. मघाशी ॲडव्होकेट शुक्लांनी जे पेपर्स आणले त्यावर सह्या घेतल्या आहेत मी तिच्या. आबासाहेब म्हणाले तसं विक्रांतने चमकून आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं, पण ती तेवढी रिॲक्शनच देऊ शकत होता तो. जमीन तिच्या नावावर का केली गेली आहे हा प्रश्न विचारणं शक्य नव्हतं त्याला.
त्याला मनातून ती गोष्ट अजिबात पटली नव्हती, पण त्याने तसं दाखवलं नाही. फक्त मान डोलावली. काळजी घे हिची, आम्ही आहो बाहेर. त्याच्या खांद्यावर एक पार थोपटून आबासाहेब त्या रूममधून बाहेर पडले. त्याचं लक्ष गेलं तर चार्ली येऊन तिच्या बेडवर चढण्याचा प्रयत्न करत होता. No Charlie, don't disturb her. विक्रांतचा आवाज कानी पडला तसं त्याने तिच्या बेडवर चढायची धडपड सोडून दिली आणि तिथल्या सोफ्यावर जाऊन गुपचूप तिच्याकडे पाहत बसला, तिला जाग येण्यासाठी. आबासाहेब बाहेर गेल्यावर त्याने रूमच्या बाल्कनीत जाऊन स्लायडर ओढून घेतलं आणि सिगरेट पेटवली. सदानंदला फोन करून समोरचे इन्स्ट्रक्शन दिलेत. राजपूतला तर त्याने थोपवून धरलेलं, पण तरीही त्या मुलीपर्यंत पोहोचेस्तोवर त्याच्या जीवाला चैन नसणार होतं. साऱ्या साताऱ्याची जमीन करोडो रुपयांची होती. आबासाहेबांनी अगदी सहज पावनीच्या नावावर करून टाकली ती आणि त्यांच्या दृष्टीने ते चुकीचेही नव्हते. त्यांच्या मते त्यांनी या घरच्या सुनेच्या नावावर केली होती जमीन. पण पावनीला कळायला हवं होतं. काल तर म्हणत होती तुमच्या प्रॉपर्टीत काडीचाही इंटरेस्ट नाहीये मला, मग अशा वेळी नकार द्यायचा, पण ते सोडून खुशाल सही केली तिने. त्याचे विचार नको त्या दिशेला धावत सुटले. पुन्हा एकदा, परत एकदा माती खाण्याच्या तयारीत होता तो. सिगरेट विझवून तो रूममध्ये आला तर पावनीला जाग येत होती. जड झालेले डोळे उघडत कशीबशी ती उठून मागे उशीला टेकून बसली. विक्रांत तिथेच आहे याची कल्पना नव्हती तिला. जरा वेळापूर्वी घडलेलं सगळं आठवलं आणि तिचा हात आपसुकच डोक्यावर गेला. सो वेल मिस पावनी. त्याचा आवाज आला तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात प्रश्नार्थक भाव आणि त्याच्या चेहऱ्यावर ढीगभर उपहास. फक्त थालीपीठांच्या बदल्यात मोठं बक्षीस मिळवलं तुम्ही आबासाहेबांकडून, तो हसत म्हणाला. सुरुवातीला तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? म्हणजे चार थालीपीठांच्या बदल्यात करोडोंची रुपयाची जमीन. इम्प्रेसिव्ह. आबासाहेब तर अगदी खुश आहेत आपल्या सुनेवर. सहज जमीन तुझ्या नावावर केली आणि तूही सला केल्यात. आफ्टर ऑल एवढी फायद्याची डील कोण जाऊ देईल ना? करोडो रुपयांची जमीन. त्याच्या चेहऱ्यावर उपहासाचं हसू अजूनही कायम होतं. आता मात्र तिच्या लक्षात आलं तो कशाबद्दल बोलतोय. आधी वेदनेने आणि मग रागाने डोळे लाल झाले तिचे. काही वेळापूर्वी डोळ्यात अपार प्रेम आणून तिच्याकडे बघणारा तो आणि आता त्याच डोळ्यांमध्ये तिच्यासाठी अविश्वास होता. दुर्दैव हे की मघा त्या डोळ्यात असणारं प्रेम खोटं होतं आणि आता दिसत असणारा अविश्वास खरा. अशक्तपणा तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. बोलताना दम लागत होता. त्याही अवस्थेत तिने अतिशय तिरस्काराने विक्रांतकडे पाहिलं. मिस्टर कारखानीस, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते मी, मला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाहीये. त्या दोघांसाठी मी जेही काही करते आहे ते ते लोक मला देत असलेल्या प्रेमाची परतफेड म्हणून, फक्त तेवढ्यासाठी. पण कदाचित तुम्हाला नाही समजणार ते. आबासाहेबांनी अगदी अचानकपणे त्या कागदपत्रांवर माझी सही घेतली. मी नाहीच म्हणत होते, पण त्यांनी खूप आग्रह केला. नाकारण्याचं काही कारण नव्हतं माझ्याकडे. तुम्हीच सांगा, काय म्हणून नकार द्यायला हवा होता मी? म्हणून मग नाईलाजाने सही करावी लागली. तुमच्यापासून लपवण्याचा हेतू नव्हता माझा, म्हणूनच तुम्हाला मगा फोन केलेला, पण तुम्ही माझं बोलणं न ऐकता फोन कापून टाकला.
पुन्हा एकदा एका दमात त्याला सगळं सुनावून मोकळी झाली ती. त्याला एकदम क्लिक झालं. मघा तिचा फोन आलेला, ती काहीतरी सांगायचा प्रयत्नही करत होती, पण त्यानेच ऐकून घेतलं नाही. उलट आता तिच्यावर आळ घेऊन मोकळा झाला. पुन्हा एकदा सपशेल माती खाल्ली होती त्याने. तिचं ऐकून झाल्यावर त्याने डोळे घट्ट बंद केले. स्वतःला शांत करून तिच्या समोर येऊन उभा राहिला. पण आता तिला त्याच्याकडे पाहायचंही नव्हतं. आणि का म्हणून पाहायचं असेल ना? एकदा सोडून दोनदा तिच्यावर आरोप ठेवले होते त्याने. See, I am sorry mister राजपूतांमुळे मुळांमुळे आधीच डोकं खराब झालंय माझं, आणि आता आबासांनी हे सांगितलं, सो I was just. तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते आणि यावेळी शेवटचं समजा. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर ताबडतोब इथून निघून जायला तयार आहे मी. तिचं बोलणं अगदी स्पष्ट आणि निर्विकार होतं. तिच्या जीवावर तर त्याने राजपूतला आपल्या टाचेखाली दाबून ठेवलेलं. तीच निघून गेली तर सगळा खेळ विस्कटणार होता. See, listen, I am sorry. इथून पुढे सगळं लक्षात ठेवेल मी. तिच्यासारख्या स्वाभिमानी मुलीवर एकदा नाही तर दोन वेळा अविश्वासाचा वार केला त्याने. संशय घेतला तिच्या इंटेन्शन्सवर. ती नक्कीच गप्प बसणार नव्हती. त्याच्या एवढ्या सॉरी बोलण्यावरही ती काहीच म्हणाली नाही. चेहरा फिरवून तिने दुसरीकडे बघून घेतलं. तो मात्र आपली नजर हटवू शकला नाही तिच्यावरून. सैलसर वेणीतले कितीतरी बाहेर आलेले केस, एका बाजूने घेतलेली वेणी, गोरे गाल आणि नाकाचा शेंडा गुलाबी झालेला. फिक्कट गुलाबी ओठ कोरडे पडलेले. थकवा, अशक्तपणा चेहऱ्यावर साफ दिसत होता. पण यातही तिच्या चेहऱ्यावरचा गोडवा, निरागसपणा तुसभरही कमी झाला नव्हता. मघा तिला अगदी जवळ घेतलं होतं त्याने आणि जरा वेळापूर्वी आपल्या मिठीत उचलून आणलेलं. तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहणारा तो भानावर आला ते चार्लीने आवाज दिल्यामुळे. See, I am sorry, very sorry. Promise, यापुढे मी कधीही तुझ्यावर अविश्वास दाखवणार नाही. त्यावरही ती शांतच राहिली. त्याने पुन्हा एकदा दीर्घ श्वास घेत केसांमधून हात फिरवला. आणखी एक, मघा जे घडलं काही ते राजपूत म्हणत होते तसलं खरंच? पण त्याचं वाक्य तिने पूर्णच होऊ दिलं नाही. मला कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन देण्यासाठी तुम्ही बांधील नाही आहात mister Karkhanis. So don't give me any explanation. त्याच्याकडे न पाहताच म्हणाली ती. खूप दुखावल्या गेले होती ती, जाणवलं त्याला. डॉक्टरांनी मघा ती सांगि मघा सांगितलेल्या मेडिसिनमधून त्याने गोळ्या घेतल्या आणि पाण्याचा ग्लास तिच्यासमोर धरला. खा, ही गोळी घ्यायची आहे तुला. खूप वीक आहेस तू. डॉक्टरांनी औषध, आराम आणि जेवण नीट करायला सांगितलंय तुला. तिने अजूनही हात पुढे केला नव्हता. तुझ्या बाळासाठी तरी काळजी घे स्वतःची. ते ऐकून तिने त्याच्या हातून औषधं घेतली. Thank you. तो समोर काही बोलणार तोपर्यंत चार्ली त्या बेडवर चढून तिच्या कुशीत शिरला होता. ती प्रेमाने गोंजारत होती त्याला. अथक प्रयासाने नकारार्थी मान हलवत त्याने तिच्या नजरे तिच्या चेहऱ्यावरून आपली नजर हटवली. विक्रांत आज लवकर घरी आल्याने आजीसाहेबांनी त्याच्या आवडीचा बेत केला होता. बऱ्याच दिवसांनी जेवणाच्या वेळेवर घरी होता तो.
त्यांच्यातल्या शाब्दिक चकमकीनंतर पावनी तर त्याच्याकडे पाहायलाही तयार नव्हती. खूप राग जो आलेला आणि तो अगदी स्वाभाविकही होता. तिच्या प्रामाणिकपणाला त्याने एक वेळा नाही तर दोन वेळा चिटिंगचं लेबल लावलेलं. स्वतःची चूक जाणून त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला, पण तिने काही रिस्पॉन्स दिला नाही. पावनी, हे बघ, अशाने तुझ्या अशा वागण्याने घरच्यांना कळेल की आपल्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे. आपलं भांडण झालेलं आहे आणि कदाचित मिस्टर राजपूत जे काही म्हणाले त्यामुळे तुझ्या मनात काहीतरी गैरसमज झालाय. असं झालं तर सगळी लावलेली सेटिंग बिघडेल. प्लीज. दरवेळी हे सेटिंग प्लॅनिंग एवढाच असतं ना तुमच्या डोक्यात? या पलीकडे काही सुचत नसेल तुम्हाला. त्याला जसं काही जाब विचारत होती ती. तो काहीतरी बोलायला जाणार पण पुन्हा तिने त्याचं वाक्य कापलं. हे बघ असं. डोंट वरी, त्या सगळ्यांसमोर ठरल्याप्रमाणेच वागेल मी. शब्दाची पक्की आहे. तुम्हाला प्रॉब्लेम होईल असं काहीही वागणार नाही. तिचं तेवढ्याच कोरड्या स्वरात उत्तर. पावनी लिसन, मी म्हणाले ना मला काहीच बोलायचं नाहीये त्या विषयावर. उद्याच्या उद्या तुम्ही पेपर्स तयार करून ठेवा आणि मी सही करून देईल त्यावर. बोलून तिने दुसरीकडे मान फिरवून घेतली. तिचा एकंदरीत पवित्रा पाहून त्याने कपाळावर दोन बोटं घासली. मॅडम काही ऐकायला तयारच नव्हत्या. खरं तर ती आज त्याला आत्याविषयी सांगणार होती. तिला शोधण्याचा प्रयत्न करतेय ती, पण त्याने पुन्हा एकदा दाखवलेल्या अविश्वासाने दुखावल्या गेली होती. नकोय मला यांची मदत, माझं मी पाहून घेईल. समजतात काय स्वतःला? पैसा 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 एवढंच दिसतं आणि वाटतं चोवीस तास. स्वतःच्या आजी आजोबांची सुद्धा फिकर नाही यांना. आज लवकर आले तर जरा त्यांच्यासोबत वेळ घालवायचा, पण नाही, आताही काम घेऊन बसलेत. त्याचे मघापासून सुरू असलेले फोन, बाकी कॉल्स नक्कीच कामाविषयी असतील असं तिने अंदाज बांधला. त्यानंतर एक दोन वेळा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करून तिने रिस्पॉन्स दिला नाही म्हणून त्यानेही सोडून दिलं. एवढा भाव कुणालाच द्यायचा नाही तो, जेवढा त्याने आज तिला दिला होता. परवा विराज येणार, त्याच्या आधी हिचा रुसवा काढायला हवा म्हणून तो एफर्ट्स घेत होता. पण ती म्हणाली की सगळ्यांसमोर नाटक सुरू राहील म्हणून तो निर्धास्त होता. तरीही राजपूतांच्या भविष्यातल्या हालचाली लक्षात घेता एकदा बोलायला हवं हिच्यासोबत, तेवढं ठरवून त्याने तो विषय तिथेच सोडून दिला. सध्या त्याच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी सुरू होत्या. इथून अपमानाचा घोट गिळून गेलेले राजपूत स्वस्थ बसणार नव्हते. त्या मुलीचा अजून पत्ता नव्हता. त्यांची समोरची चाल काय असेल ते ओळखून त्याला त्याआधीच त्याची पुढची खेळी तयार करून ठेवावी लागणार होती. तो त्याच्या कामात व्यस्त असतानाच दार वाजलं. मंदा होती. पावनीसाठी जेवण घेऊन आलेली. मागून आजीसाहेबही आल्यात. त्याने हातातला लॅपटॉप बाजूला ठेवला. उठलीस बाळा? घाबरून सोडलं होतं तू आज आम्हाला. आता कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? हो आजीसाहेब, आता ठीक आहे मी. तिने हलकं हसून उत्तर दिलं. चल जेवून घे. तिने ताटात पाहिलं. मगा बोलताना तिला कढी आणि भजे आवडतात असं सांगितलं होतं तिने. ते लक्षात ठेवून आजीसाहेबांनी बनवून घेतलं होतं तिच्यासाठी.
खाऊन घे. चल ये बरं इकडे, माझ्या हाताने भरवते तुला. आजीसाहेब, एवढं नाही जाणार मला, हे खूप जास्त आहे. समोरचं भरलेलं ताट पाहून ती म्हणाली. ते नंतर बघू किती खाल्ल्या जातं ते. तू आधी सुरुवात तर कर. तुमचं जेवण? आम्ही आम्ही जेवू नंतर. आज कधी नव्हे तो हा घरी आहे, तर मग आज याच्यासोबत जेवणाचं सौभाग्य मिळतंय आम्हाला. आजीसाहेब विक्रांतकडे पाहत हसून म्हणाल्या. त्यावर तोही हलकासा हसला. तिने जरासं खाल्लं. आता नको. अगं केवढंसं खाल्लेलं आहे. डॉक्टरांनी मगाशीच सांगितलं, खूप वीक आहेस तू आणि नीट खाल्लं नाही तर ऍडमिट करून सलाईन लावावं लागेल. ते चालणार आहे का तुला? विक्रांत तिथे बसून त्यांचं बोलणं ऐकत होता. एरवी त्याने काही म्हणायची तसदी घेतली नसती, पण समोर आजीसाहेब होत्या म्हणून तो उठून तिच्या बेडजवळ आला. पावनी, नाही होणार वॉमिटिंग. औषधं दिली आहेत डॉक्टरांनी. तू घेतलीच नाहीये दोन दिवसांपासून म्हणून त्रास होतोय तुला. मघा दिलेली आहे ना तुला गोळी, ती त्यासाठीच आहे. चल आता एवढं खाऊन घे, म्हणत त्याने भज्याचा तुकडा हातात घेतला आणि तिच्या तोंडासमोर धरला. ती तर हा कुठला चमत्कार आहे म्हणून त्याच्याकडे बघत होती.
This is a reminder.
प्रचंड राग आला होता त्याचा. खायचं काय, पाणी सुद्धा नको होतं त्याच्या हातचं. पण समोर आजीसाहेब होत्या म्हणून तिने गपगुमान तोंड उघडलं. Good girl. त्याने आणखी दोन तीन घास भरवले जे तिने गपचूप खाऊन घेतलेत. आजीसाहेब तर अगदी आनंदून गेल्या होत्या समोरचं दृश्य पाहून. तुझं हिच्याकडे काही लक्षच नसतं म्हणून दोन दिवसांपासून सुरू असणारी त्यांची तक्रार कुठच्या कुठे पळून गेली. त्याच्यासारख्या स्वभावाच्या माणसाने आपल्या बायकोसाठी एवढं करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट होती. त्यांच्या दृष्टीने त्यांचा नातू आता संसारी पुरुष झाला होता. बस आता खरंच नको. आता जास्त खाल्ल्या गेलंच नसतं तिच्याकडे. ठीक आहे, रात्रीची भूक लागली तर उपाशी झोपायचं नाही. मंदाला आवाज दे, कळलं? आजीसाहेब तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. आजीसाहेब, आबासाहेब कुठे आहे? विक्रांतने विचारलं. त्यांच्या खोलीत आहे. बरं ठीक आहे, मी आलोच त्यांना भेटून, मग जेवायला बसूयात आपण. विक्रांत आबासाहेबांच्या खोलीत गेला तर ते शून्यात नजर लावून विचार करत बसले होते. आबासाहेब, त्याने जरा समोर जात आवाज दिला. त्याच्या आवाजावर त्यांनी वळून दाराकडे पाहिलं. ये ये विक्रांत. खरं तर आम्हीच तुझ्याकडे येणार होतो तुझी माफी मागायला. राजपूत सारख्या माणसावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली आम्ही. आबासाहेबांच्या शब्दांमध्ये पश्चाताप होता. विक्रांतचा तीर अगदी निशावर निशाण्यावर लागलेला. आबासाहेब मिस्टर राजपूतांवर उभ्या जन्मात विश्वास ठेवणार नाही याची व्यवस्थित तरतूद केली होती विक्रांतने.
आबासाहेब, जे झालं ते विसरून जा. त्याचं खरं रूप तुमच्या डोळ्यासमोर आलं ते महत्वाचं. विक्रांतने पद्धत जरी चुकीची वापरली असली तरी राजपूतचं खरं रूप तेच होतं जे आज सगळ्यांसमोर आलेलं. आधीपासूनच विक्रांतला खाली पाडायला बघायचा तो. खरंच चुकलो आम्ही यावेळी माणूस माणूस ओळखायला. त्याच्या मुलीसोबत तुझी गाठ बांधायला निघालो होतो, पण आमचं नशीब चांगलं की पावनी तुझ्या आयुष्यात आली. तिचं पायगुण म्हणून एकामागून एक चांगल्याच घटना घडत आहेत. आधी त्या जमिनीचं आणि मग राजपूत सारख्या धूर्त माणसाचा चेहरा समोर येणं. सगळा खटाटोप त्याने केला, फुटेज मात्र पावनी खाऊन गेली. सगळं श्रेय आबासाहेबांनी तिच्या पदरात टाकलं होतं. तो विरोध तरी काय करणार? जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आबासाहेब. आता तुम्ही या सगळ्यांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. परवा विराज येतोय, त्याची केबिन रेडी केली आहे मी ऑफिसमध्ये. त्याच्यासमोर हा सगळा कुठलाच विषय नको. बरोबर आहे तुझं. बरं मला सांग, पावनी कशी आहे आता? बरं वाटतंय ना तिला? हे जे सगळं झालं तिच्या तब्येतीसाठी अजिबात योग्य नाही. हो आबासाहेब, कळतंय मला. पण आता ठीक आहे ती. आत्ताच जेवण केलं तिने. चांगलंय. तुला सांगतो विक्रांत, खूप लाघवी मुलगी आहे बघ ती. तिची साथ कधीच सोडू नको. तिच्या सोबतीने तुझ्या आयुष्यात सुखाच्या राशी लागतील. इतका वेळ आबासाहेबांच्या डोळ्यात डोळे घालून बोलणारा विक्रांत या त्यांच्या या वाक्यावर मात्र त्याने नजर चोरली. आम्हाला तर एवढी घाई झाली आहे, कधी एकदा तुमचं बाळ या हातांमध्ये येतंय असं वाटतं. आम्ही खूप आतुरतेने वाट पाहतोय त्या दिवसाची. आज पहिल्यांदा आबासाहेब एवढं मनमोकळे बोलत होते त्याच्यासोबत. त्यांच्या वाक्यावर तो हलकसा हसला. इकडे रूममध्ये विक्रांत गेल्यावर मंदा पावनीचं ताट घेऊन गेली. पावनी, मघा जे काही झालं ते काहीच मनात ठेवू नकोस बेटा. त्या राजपूतवर यांनी डोळे बंद करून विश्वास ठेवला. त्याची मुलगी सून म्हणून घरून घेऊन येऊ असा शब्द दिला होता त्याला. पण बघ ना, कसल्या उलट्या काळजाचा माणूस निघाला तो. त्याच्या पडत्या काळात कितीतरी वेळा मदत केली होती यांनी. बरं यांनीच नाही तर विक्रांत त्याच्याही अडीनडीला कामाला आला. एवढ्या वर्षांचे जुने संबंध पण एका क्षणात मातीमोल केले बघ त्या माणसाने. माझ्या सोन्यासारख्या नातवावर गालबोट लावत होता. आजीसाहेब मनातली खंत बोलून दाखवत होत्या. पण त्यांच्या बोलण्यावर ती शांतच होती. काय प्रतिक्रिया देणार ती? तू तू विक्रांतवर अविश्वास तर दाखवत नाहीयेस ना पावनी? खरंच ग, त्याची काहीच चूक नाहीये. माझा विक्रांत असं कधीच वागू शकणार नाही. मघा जे घडलं त्यामुळे तिने विक्रांतवर अविश्वास दाखवून त्यांच्या नात्यात दुरावा यायला नको म्हणून आजीसाहेब म्हणाल्या. विक्रांत रागीट आहे, गर्विष्ठ आहे, हे म्हणाले तसा मगरूरही आहे, पण अशा खालच्या थराला जाऊन कधीच वागणार नाही तो. तेवढा विश्वास आहे मला माझ्या संस्कारावर. तो फक्त तुझा आहे पावनी, फक्त तुझा. तुझी साथ कधीच सोडणार नाही तो. खूप प्रेम आहे त्याचं तुझ्यावर, त्याच्या डोळ्यांमध्ये दिसतं ते. त्या तिला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होत्या. ज्या नात्याचा जन्म होण्याआधीच त्याचा अंत ठरला होता ते नातं जन्मोजन्मीचं आहे, शतजन्मीचं आहे असं सांगत होते आजीसाहेब. डोळ्यातलं पाणी पुसत तिने त्यांच्या हातावर हात ठेवला.
मला शब्द दे पावनी, तू कधीच त्याला अंतर देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत त्याची साथ नेहमी देशील. तिने आजीसाहेबांच्या डोळ्यात पाहिलं. त्या खूप आशेभरल्या नजरेने तिच्याकडे पाहत होत्या. आता आणखी एक खोटं बोलावं लागणार होतं तिला. मी मी शब्द देते तुम्हाला आजीसाहेब, माझ्या बाजूने मी कधीच अंतर देणार नाही त्यांना. इकडे मीनू आणि आत्याने पावनीच्या कॉलेज, तिच्या ट्युशन्स, तिच्या आणखी ओळखीच्या काही मैत्रिणी सगळीकडे जाऊन चौकशी केली, पण पावनीचा कुठेच पत्ता नव्हता. आई, आता काय करायचं? ते वकील म्हणाले की समोरचा महिनाभर पावनीची वाट पाहतील, नाहीतर ते घर सरकारी मालमत्ता म्हणून घोषित होईल. मीनूला काळजी लागून गेलेली. असं कधीच होऊ देणार नाही मी. पाताळात जरी लपली असेल ना ती, तरी तिला शोधून काढेल. पण कसं? ती नुपूर तर एक चकार शब्दसुद्धा काढायला तयार नाहीये. मीनूने अडचण सांगितली. तिच्याशिवाय पावनीविषयी कोणाला काही माहीत असणंही शक्य नव्हतं. त्या नुपूरला माहिती नाही अजून की ही तिची आत्या काय चीज आहे ती. ती स्वतःच पावनीला घेऊन जाईल, पावनीकडे घेऊन जाईल आपल्याला. यशवंता काहीतरी विचार करत म्हणाली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्या पुढच्या भागात. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. धन्यवाद.